नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. गौरव देवरे बद्दल खास व्हिडिओ मित्रांनो. इन्फो युट्यूब चॅनलवरती भरपूर आपल्याला एकापेक्षा एक कडक कुस्ती पैलवान बद्दल व्हिडिओ, तालीम बद्दल व्हिडिओ आणि कुस्ती अपडेट व्हिडिओ आपल्याला रेग्युलर बघायला भेटतात मित्रांनो. गौरव देवरे, गाव मेवणे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. मान्य वस्ताद पहिला जीवन शिंदे चांदवड तालीम मध्ये तयार मित्रांनो आणि जीवन शिंदेने काय जबरदस्त पैलवान बनवलं मित्रांनो. गौरव देवरे मोठ्या जोडमध्ये शेवटची मानसिक कुस्ती करत आहे आणि चार वर्षे पहिले मित्रांनो लहान जोडमध्ये कुस्ती करत होता. कोणाला माहित होता गौरव देवरे येणाऱ्या दिवसामध्ये मोठा पैलवान होईल मित्रांनो, पण त्याची मेहनत, गौरव देवरे पैलवानची मेहनत, घरचे सपोर्ट आणि मान्य वस्ताद पैलवान जीवन शिंदेची तालीम मध्ये जबरदस्त तयारी करून त्याला मोठा पैलवान बनवला मित्रांनो. यात काही शंका नाही. येणाऱ्या सीझन मध्ये आपल्याला एकापेक्षा एक कडक कुस्ती आपल्याला गौरव देवरेच्या बघायला भेटणार आहे मित्रांनो. गौरव देवरेची कुस्ती बघण्यासाठी युट्यूब वरती सर्च करा मित्रांनो, गौरव देवरे चांदवड. एकापेक्षा एक कडक कुस्ती आपल्याला इन्फो युट्यूब चॅनलवरती बघायला भेटणार मित्रांनो. गौरव देवरे येणाऱ्या दिवसामध्ये एक तुफानी पैलवान होणार आणि मान्य वस्ताद पैलवान जीवन शिंदेचं नाव काने कोपऱ्यात पोहोचणार, गौरव देवरेचं नाव काने कोपऱ्यात पोहोचणार आणि गौरव देवरेचं गावाचं नाव आणि आई वडिलाचं नाव आणि त्याचं स्वतःचं नाव पूर्ण दुनियामध्ये गाजणार आहे मित्रांनो. यात काही शंका नाही मित्रांनो. गौरव देवरे बद्दल खास व्हिडिओ आपण घेऊन आलो होतो मित्र. व्हिडिओ आल्यास इन्फो युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आपली गावाकडची कुस्ती मैदानची व्हिडिओ बघण्यासाठी.